INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL में आपका स्वागत है. जुल्म के खिलाफ देखते रहिए INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
या ठिकाणी आम्ही जवळपास वीस ते पंचवीस वर्षापर्यंत या ठिकाणी होतो आणि माननीय सरकारकडून जो कायदा निघालेला आहे, जे कसेल त्याची जमीन राहील त्याचे घर, त्याचप्रमाणे इथं आम्ही जवळपास बावीस ते पंचवीस वर्षापर्यंत राहत असताना स्थानिक लोकांनी आपल्या हम कायद्याने काही रेती व काही ये शेड वगैरे बनवलेलं आहे आणि एका सैनिकाच्या कुटुंबाला योग्य तो न्याय न देता ग्रामस्थ गाव पातळीवर योग्य तो न्याय मिळत नाहीये.
हम्म. सर घेते मी बाजूला. मामा थांबा ना. मामाने काय शूटिंग चालू केली? सर नाही ते कपडावाली बाई मजा लागेल.
मग आम्ही या कुटुंबाने जायचं कुठं, काय करायचं, काय खायचं, काय प्यायचं? आम्ही सात आठ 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 महिने घरी राहत नाही आणि स्थानिक लोकांकडून आम्हाला खूप काही छळ होत असतो. आणि बाबा आम्ही ग्रामपंचायतकडे गेल्यानंतर ज्यावेळेस आपण ग्रामपंचायतमध्ये गेलो तर सरपंचाचं काय काम, तो योग्य तो न्याय देणे, योग्य तो विल्हेवाट करणे.
नाही नाही, याला कसं.
परंतु योग्य ती विल्हेवाट न करता ते एकाच पार्टीकडचे आणि मला तरी वाटतं की काही विरोधी पक्षनेते किंवा आमदार खासदार यांचा हात असला पाहिजे हे मला वाटतं आणि आमच्या हक्काची जमीन ही मला मिळावी म्हणून मी यासाठी प्रयत्न करतो.
गणीबाई जास्त वेळ बाहेर नका थांबू.
आणि महाराष्ट्र शासनाला माझी एकच विनंती आहे की ती माझ्या वाट्याची जमीन मला मिळाली पाहिजे. बरं, ती राहिला उतार्याचा प्रश्न,
मीराबाई प्रभाकर शेलार. माझा नवरा पाच दिवसापासून घरच्या बाहेर गेला. कोणी ग्रामपंचायत तर कोणी संदेशा घ्यायला आला नाही, तर यांनी यायला पाहिजे होतं.
रानाने काम करा,
आमची पण इच्छा होती. आम्ही कोर्टाला केस दाखल केली तालुक्याला. तिथं सरपंच ओ डेपुजी पोलीस पाटील सगळे आले. यांनी आम्हाला कॉम्प्रोमाइज करायची सांगितली. आम्ही कॉम्प्रोमाइज करून घेतली. आमची घराच्या बाजूला चाळीस फूट जागा होती, आम्हाला यांनी पंचवीस फूट दिली. आम्ही तेवढ्यावर हम कायदा करून चनी तरी आम्ही सबर मानून घेतलं.
हम कायदा करून
तिसऱ्या दिवशी आमचं मटेरियल आणलं आम्ही. आम्हाला खड्डे करून तार कंपाऊंड करायचं होतं. ते जाग्या जवळ शेजारी आला, तो म्हणे आम्ही तुम्हाला बांधू देणार नाही, कारण मी तीन मुलं सर्व्हिसला माझे आर्मीमध्ये आहे की तिकडं राहून जरी गेले आणि घरी जरी आले ते माझ्या आगे खांदे राहतील. मी काही सरकार करून रोटरी करून घेतली नव्हती की माझी मुलं मी सैनिकला देऊन राहिली की तुम्ही जिथे येऊ द्या बुवा, असं काही मी बात केली नव्हती सरकारला. की माझी मजबुरी होती, मी सैनिकाला जाऊ दिलं. आम्ही गरीब होतो पण आम्ही असं केलं नाही गव्हर्नमेंट संग. आम्ही तीन मुलांची आई आहे आणि माझे जर कधी आठ एक दिवसभर मी आसू गायते, ती माझी गव्हर्नमेंटला नम्र विनंती आहे की आम्हाला आमचा सल्ला लवकरी मनावर घ्या आणि आम्हाला नोकरी कलेक्टर साहेबांनी लवकर निर्णय द्या, ही माझी नम्र विनंती आहे.
कलेक्ट कलेक्ट कलेक्टर मुख्यमंत्री.
नमस्कार, मी छाया प्रभाकर शेलार. आम्ही तीन भाऊ, मी एक बहीण. माझे पप्पा प्रभाकर काशीराम शेलार, मीराबाई प्रभाकर शेलार. आम्ही येसगाव खुर्द या गावा येथे रहिवासी आहोत. माझे तिघं भाऊ भारतीय सैन्य दलात आहेत.
आणि मी स्वतः पण गृहरक्षक दलामध्ये आहे. गावातील सरपंच, उपसरपंच, शेजारील व्यक्ती यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत दिलेली नाही आणि आमच्याशी भांडण करता माझे वडील चार पाच दिवसापासून मिसिंग झालेले आहेत. पोलीस खात्यातून कुठलीही दखल झालेली नाहीये. आणि गावात माझी तर एक समस्या आहे, गावात जी जागेची वाटणी करतात किंवा कुठल्याही प्रकारचा न्याय दिला जातो तो गव्हर्नमेंटचा रूल आहे का तो समान न्याय दिला पाहिजे. गावातील येसगाव खुर्द या ग्रामपंचायतील सरपंच, उपसरपंच हे हातमिळवणी करून आणि गावाची जमीन किंवा जागा असेल किंवा इतर काही गोष्टी असतील आणि ग्रामसेवक हे भ्रष्टाचार करून आणि गावात कुठल्याही प्रकारचे हातमिळवणी करून आणि जागेची वाटणी करतात किंवा कुठलेही कामं हे हातमिळवणी करून केले जातात.
ग्रामसेवक वेळेवर हजर राहत नाही,
येसगाव खुर्द ग्रामपंचायत ही अतिशय भ्रष्टाचारी ग्रामपंचायत घोषित करण्यात यावी. आणि शासनाला माझी एक नम्र विनंती आहे की गावातील गोर गरीब लोकांना योग्य तो न्याय मिळावा व आमचा परिवार तिघ भाऊ सैन्य दलात असून गावात कुठल्याही सुख सुविधा मिळत नाहीये आणि मारहाण झालेली आहे माझ्या कुटुंबाला.
भ्रष्टाचार लवकरात बाहेर काढावा म्हणून.
मी सामान्य रुग्णालयात माझ्या वडिलांना ऍडमिट केलं, तिथून मी ग्रीव्हन्स सर्टिफिकेट काढून आणि माझ्या वडिलांना मी केस दाखल करायला गेली, पण तिथं केस दाखल केली नाही. कॉम्प्रोमाइज करून त्या लोकांनी जागेची वाटणी करायला हो म्हटले, घरी येऊन नाकार दिला. परत माझ्या आईला व माझ्या भावाच्या मिसेसला यांच्यावर हात टाकून शिवीगाळ केली. आणि मला एक सरकारला विनंती करायची आहे का जो स्त्रीवर अत्याचार केला जातो तो अत्याचार सुद्धा अतिशय गंभीरपणे दखल घ्यावी, तो रोखण्यात यावा. आणि माझी विनंती करते मी सरकारला का जी आतापर्यंत जे गाव गावागावांमध्ये जे घटना घडत आहेत त्या गावागावातल्या समान वाटणीनुसार केल्या पाहिजे, समान न्याय दिला पाहिजे. मी सरकारला ही नम्र विनंती करते. जय हिंद.
आणि मी अभिमन शेलार, माझं एक आपल्या महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे. माननीय श्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि इतर आणि जिल्हा कलेक्टर साहेबांना की अशा या भ्रष्टाचारी ग्रामपंचायतीचा लवकरात लवकर निर्णय लावा आणि गट विकास अधिकारी मालेगाव पंचायत समिती व पंचायत समिती नाशिक यांना पण मी विनंती करीत आहे, या असे भ्रष्टाचारी सरपंच, उपसरपंच आणि नाशिक जिल्हा समिती या समितीने लवकरात लवकर निर्णय लावा आणि माझ्या परिवाराला योग्य तो न्याय द्यावा.
जिल्हा समिती, नाशिक जिल्हा समितीने लवकरात लवकर
ही मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री साहेब, उप उपमुख्यमंत्री साहेब आणि जिल्हा कलेक्टर साहेबांनी इथे येऊन माझ्या घरासमोर येऊन माझा तो योग्य ती जमीन आणि जागा गावातील जाऊन ग्रामपंचायती योग्य ती चौकशी करून ग्रामसेवकावर योग्य ती कारवाई, सरपंचावर कारवाई आणि उपसरपंचावर पण कारवाई केली पाहिजे.
चौकशी करावी, गावाची चौकशी.
जर काही भ्रष्टाचार आहेच हे मला माहिती आहे, भ्रष्टाचार आहे असं नाही, भ्रष्टाचार आढळल्यास यांना तत्काल बरखास्त करावी ही मी सरकारला विनंती करतो. जय हिंद.